येवल्यातील श्री कालिका प्राथमिक विद्यामंदिर येथे 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. येवला येथील श्री कालिका प्राथमिक विद्यामंदिर 79वा स्वातंत्र्य दिन समारंभ विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात शाळेचे माजी शिक्षक रमेश कृपाराम वाणी यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं असून या प्रसंगी प्रमुख पाहुणे चंद्रकांत पोफळे, उमेदमल राठी, श्री श्रीमाळ, गणेश दोरडे, उमेश कंदलकर, किरण शिंदे तसेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ रोहिणी शिरोडे व इतर सदस्य उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर देशभक्तीच्या गीतानंतर छत्री कवायत, डंबेल्स कवायत, उभी व बैठी कवायत प्रकार, देशभक्ती गीत, समूह नृत्य, भाषण विद्यार्थ्यांनी सादर केले. तसेच अंमली पदार्थ विरोधी प्रतिज्ञा घेण्यात आली. अतिशय सुंदररित्या पार पडलेल्या कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ ठाकूर मॅडम, या प्रसंगी शिक्षक आहेर सर, शोभा आहेर, राहुल खंडीजोड, नंदन बोरसे, रंजना आहेर, आशुतोष सोनवणे, विठ्ठल शिंदे सर आदी मान्यवर शिक्षक, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DS4 न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
भारत भारत माता की, भारत माता की. स्वातंत्र्य दिनाचा.
नमस्कार. मी मुख्याध्यापिका, शाळा श्री कालिका प्राथमिक विद्यामंदिर, येवला. आज आमच्या श्री कालिका प्राथमिक विद्यामंदिर येवला शाळेत भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण आमच्या शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक श्री रमेश कृपाराम वाणी यांच्या हस्ते करण्यात आला. सदरू प्रसंगी आमच्या संस्थेचे संस्था प्रमुख, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष, सदस्य, पालक व शिक्षक, त्याचप्रमाणे विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. धन्यवाद.
माझे नाव सौ काटे मॅडम. मी श्री कालिका प्राथमिक विद्यामंदिरामध्ये कार्यरत आहे. तर आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या शाळेमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. उदाहरणार्थ डंबेल्स कवायत, छत्री कवायत, खडे कवायत, बैठे कवायत आणि सर्व कवायती ह्या संगीतमय कवायती साजऱ्या झाल्या. त्यानंतरच मुलांनी नृत्य, गायन यासारख्या, भाषण यासारख्या कार्यक्रमांमध्ये हिरिरीने भाग घेतला. धन्यवाद.
जय हिंद. आज भारताचा आनंद दिवस म्हणून 15 ऑगस्ट आपण साजरा करतो, परंतु या आनंद उत्सवामागे देशासाठी बलिदान केलेल्या स्वातंत्र्य सैनिक असो, क्रांतीवीर असो किंवा अनेक कोणी पण, म्हणजे ज्यांनी या देशाकरता बलिदान केलं, त्या बलिदानामुळेच हा आनंद उत्सव आपण आज साजरा करतो. 15 ऑगस्ट 1947 साली हा देश स्वातंत्र्य झाला, परंतु त्यानंतर या देशामध्ये काही मुख्य त्यात मग गरिबी असो, इलिटरेशन असो, या मोठ्या समस्या होत्या. इलिटरेशनसाठी आमच्या समाजातील काही पंच हे एकत्र आले. त्यात मग आमचे आजोबा स्वर्गीय श्रीधर राजारामजी पोफळे असो, त्र्यंबक दोडे असो, त्र्यंबक शेठ कंदलकर असो, प्रभाकर दादा कासार असो, मारुती कुंभकर्ण असो, वसंत कुंभकर्ण असो, या लोकांनी त्या काळात मोठी धडपड करून आमच्या कालिका मंदिर इथे कासारगल्ली येथे या कालिका विद्या मंदिराची स्थापना केली व यात अनेक विद्यार्थी शिकले. त्यात मग मी असो किंवा माझ्यासारखी इतर अनेक असो, ते आज चांगल्या चांगल्या पोस्टवर आज कार्यरत आहे आणि त्याच्यामुळेच आज आपणाला हे चांगले दिवस बघायला मिळतात. मी या 15 ऑगस्टच्या दिवशी त्यांचीसुद्धा आठवण करू इच्छितो. एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.